आज आपण हेल्दी अशी दुधीची खीर करणार आहोत, दुधी भोपळ्याची. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. थोडे ड्रायफ्रूट्स मी चॉप करून घेतलेले आहे, त्यामुळे काजू, बदाम आणि बेदाणे असे 3 ड्रायफ्रूट्स मी इथं वापरत आहे. ते छान तुपावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. राहिलेल्या तुपात आपण दुधीचा किस टाकायचा आहे. मी इथं अर्धाच दुधी वापरलेला आहे. तर तुम्हाला कशी क्वांटिटी पाहिजे तशी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी याच्यामध्ये दूध घालत आहे. दूध आपण थोडं थोडं करून घातलेलं आहे. तर पहिलं थोडं घालून घेतलं, मिक्स केलं, नंतर परत राहिलेलं दूध मी घातलेलं आहे. छान हलवून घ्यायचं आहे. आता मी इथं शुगर फ्रीची खीर करत आहे, त्यामुळे इथं मी शुगर फ्री पावडर वापरत आहे, ज्यामुळे साखरेचा वापर आपण कुठेही करत नाही आहे. त्यामुळे जे डायबेटिक पेशंट आहेत ते सुद्धा ही खीर अगदी आवडीने खाऊ शकतात. आता मी त्याच्यामध्ये एक 2 वेलची कुटून घातलेले आहेत, ड्रायफ्रूट्स देखील घातलेले आहेत जे आपण फ्राय केले होते ते. आता मी इथे छान मिक्स करून घेतलेले आहे आणि दुधी ऑलरेडी थोडा शिजत आलेला आहे, तरी मी एक 2 मिनटासाठी त्याला वाफ काढून घेतलेली आहे. ही खीर तुम्ही थंड गरम कशीही सर्व करू शकता. लहान मुलांसाठी बनवणार असाल तर त्याच्यामध्ये साखरेचा वापर तुम्ही करू शकता. तुम्ही नक्की करून पहा.